आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. खासदार राजू शेट्टी यांच्या आंदोलनामुळे शेतकऱ्यांच्या घरात समृद्धी आली. शेतकऱ्यांचा स्वाभिमान जिवंत व बुलंद ठेवण्यासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी राजू शेट्टी यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याची गरज असल्याचे प्रतिपादन आमदार सतेज पाटील यांनी केले. कुरुंदवाड येथील काँग्रेस कार्यकर्त्याच्या जाहीर मेळाव्यात जैन सांस्कृतिक सभागृहामध्ये गुरुवारी शिरोळ तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी मंत्री प्रकाश आवाडे हे होते. यावेळी माजी मंत्री जयवंतराव आवळे, उद्यान पंडित गणपतराव दादा पाटील, नगराध्यक्ष जयराम पाटील यांची उपस्थिती होती. पाटील पुढे म्हणाले, राजू शेट्टी यांना संघर्ष पाचवीला पुजलेला आहे. विजय निश्चित आहे, मात्र गाफील राहून चालणार नाही. ही लढाई सामान्यांची आहे. सामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका काँग्रेसची आहे. प्रकाश आवाडे म्हणाले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नोटबंदी, GST लागू केली, महागाई वाढ करून बेरोजगारी वाढवली, त्यामुळे सर्वसामान्य जनता जीवन जगताना मेटाकुटीला आली आहे. आपल्याला मनोवादी विचाराचे सरकार पाहिजे की पुरोगामी विचाराचे सरकार पाहिजे याचा विचार मतदारांनी आता करावा. खासदार शेट्टी म्हणाले, 56 पक्ष समावेश असलेली ही महाआघाडी आहे. सर्वच पक्ष संघटना एक दिलाने काम करत असल्याने 56 इंचाच्या छातीमध्ये धडधड सुरू झाली आहे. भूमी अधिग्रहण कायद्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांची शेती काढून घेण्याचा प्रयत्न मोदी सरकार करत आहे, मात्र त्यांचा हा प्रयत्न कधीही यशस्वी होऊ देणार नाही. आंदोलनात जात विचारली जात नाही, मात्र निवडणुकीत ती काढली जाते, हे दुर्दैव आहे. जात न पाहता माणसाचे कर्तृत्व, नियत बघून मतदान करण्याचे आवाहन खासदार राजू शेट्टी यांनी यावेळी केले. यावेळी बोलताना जयवंतराव आवळे म्हणाले, गतवेळी आम्ही शेट्टींच्या विरोधात होतो, यावेळची परिस्थिती वेगळी आहे. काँग्रेस राष्ट्रवादीने खासदार शेट्टी यांच्याशी महाआघाडी केली आहे. त्यांना हातकणंगलेतून प्रचंड मताधिक्य देऊ. केंद्र सरकारच्या फसव्या धोरणामुळे जनता आता त्रस्त झाली आहे. जनतेला परिवर्तन हवे आहे. हातकणंगलेत पुन्हा त्यांचा विजय निश्चित आहे. उद्यानपंडित गणपतराव दादा पाटील म्हणाले, गेल्या वेळी आम्ही राजू शेट्टींच्या विरोधात होतो, कारण ते भ्रष्टाचारी भाजप सोबत होते. पण आता त्यांना कळले आहे की या सरकारने गरीब जनतेला तसेच शेतकऱ्यांना फसवले आहे. त्यामुळे त्यांनी आमच्या सोबत येण्याचा निर्णय घेतला आणि ही महाआघाडी केली. ते म्हणाले, आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीशी खंबीरपणे राहू आणि त्यांना पुन्हा खासदार करू.
यावेळी माजी मंत्री जयवंतराव आवळे, नगराध्यक्ष जयराम पाटील, सत्येंद्र राजे निंबाळकर, राजू पाटील, दरगू गावडे, अशोकराव कोळेकर, रंजना कोळी, मिलिंद शिंदे यांचीही भाषणे झाली. या मेळाव्यास अनिल मादनाईक, उपनगराध्यक्ष अक्षय आलासे, अनंत धनवडे, विजय पाटील, अरुण आलासे, योगेश पुजारी, यशोदा कोळी, जयकुमार पोमाजे यांच्यासह तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत तालुकाध्यक्ष सर्जेराव शिंदे यांनी केले. प्रास्ताविक पांडुरंग चंदुरे यांनी केले. आभार माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष बंडा माने यांनी मानले. कुरुंदवाडहून कॅमेरामॅन राजू इनामदारसह कुलदीप कुंभार.
एक रुपया एक वोट अशी पद्धतीचं इलेक्शन आहे. त्यामुळे आपल्याला आम्ही आमच्या
मोठा काँग्रेस पक्ष काय असं मोठं राजकारण घडलं, काय असं मोठा अन्याय.
माननीय अशोकजी कोळेकर ठराविक लोकांना घेऊन बसलो होतो, मेळावा घेतला होता, चर्चा केली होती. काही एकमेकांच्या मनामध्ये काही गैरसमज होते, ते विचार सगळे समजून घेऊन सगळं सांगून म्हणून आम्ही तालुक्यातील जे कार्यकर्ते काँग्रेसचे आहेत त्यांचा एकत्र मेळावा घेऊन खंबीरपणे राजू शेट्टींच्या पाठीमागे उभं राहायचं आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी मेळावा ठेवलेला आहे. कुठली अपेक्षा ठेवून किंवा काय करून कुठल्याही पद्धतीनं नाही, ज्या त्या वेळेला जे प्रसंग येतील त्या प्रसंगाचं मार्ग करून आपण पुढे जायचं आहे. पण ह्या क्षणाला आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेबांना निवडून देणं एवढंच आपण प्रतिज्ञा काँग्रेसच्या लोकांनी करायचं आहे आणि यासाठी मी या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याचप्रमाणे राजू शेट्टी साहेबांना एक कळकळीची विनंती असणार आहे. आपल्या तालुक्यामध्ये शासकीय जमिनीचं जे काम चालू केलेलं आहे त्याच्यामध्ये सरकार दरबारीमध्ये काही अडचणी निर्माण झालेल्या आहेत, ती त्यांच्या मदतीनं मला ते सोडवायचं आणि त्यांनी ते मदत करण्याची दृष्टीनं आव्हान मला त्यांनी द्यावं एवढं मी या ठिकाणी आव्हान करतो. कारण 7,000 एकरवर त्यांनी शासकीय जमीन मुक्त केलेली आहे आणि त्याच्यामध्ये जे काही अनुदान मिळणार आहे त्या अनुदानाचे कागदपत्र आम्ही सरकार दरबारपर्यंत नेऊन दिलेले आहे, सगळ्या अधिकाऱ्यांना जाऊन भेटलेलं आहे, पण त्यांनी सांगितलं हे काम होणार नाही, अमुक होणार नाही. पण एक असं मला कळलेलं आहे की दिल्लीमध्ये तर हे काम होणार आहे, शेतकऱ्यांना 60,000 रुपये हेक्टरी अनुदान मिळण्याची शक्यता आहे आणि ते मिळवून देण्यासाठी राजू शेट्टींनी खास करून आम्हाला मदत करण्याची अत्यंत गरज राहणार आहे. ते करावं एवढं कळकळीची विनंती या ठिकाणी करतो. कारण लोकांनी त्यांनी अत्यंत कंबर कसून त्यांना निवडून आणण्याच्या दिशेनं प्रयत्न करायचा आहे. आपले पैपाले असतील, आपले शेजारी पाजारी असतील, या मतदारसंघामध्ये आपले संबंधित कुणी असतील त्यांना जाऊन भेटणं, सांगणं, कुणाचे गैरसमज असेल ते काढून आपल्याला राजू शेट्टी साहेबांच्या बॅट या चिन्हावरती बटन दाबण्याच्या दृष्टीने विनंती करायचं आहे आणि त्यांना भरघोस मतांना निवडून आणायचं आहे. कारण आपण आघाडीचा धर्म.
आणि खऱ्या अर्थानं तो जो काय वनवा देशभर पेटलेला दिसतो त्याला कारणीभूत कोण असेल तर ते खासदार राजू शेट्टी आहेत असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि आज या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि महाआघाडीच्या माध्यमातून ही जागा खासदार राजू शेट्टी साहेबांनी त्या ठिकाणी लढवण्याचा निर्णय झाला.
आणि आज आम्हाला अभिमानानं या व्यासपीठावर उपस्थित राहताना शिरोळ तालुक्यातला स्वाभिमानी काँग्रेसचा ताकद ही खासदार साहेबांच्याकडे पाठीमागे लावायची ही भूमिका गणपतराव दादांनी घेतली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक मी या ठिकाणी आभार मानू इच्छित आहे. कारण की मनोमिलन हे राजकारणामध्ये अत्यंत महत्वाचं आहे आणि गणपतराव दादांनी आड पडदा कुठलाही न ठेवता या तालुक्याच्या काँग्रेसची ताकद ही खासदार साहेबांच्या पाठीमागे उभी केली पाहिजे या भूमिकेतून आजचा हा कार्यकर्त्यांचा भव्य दिव्य मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. गेल्या काही वेळानंतर एक पोकळी या तालुक्यामध्ये निर्माण झाली होती. सारे पाटील साहेब होते त्यावेळी गणपतराव दादा थोडे सावलीमध्ये असल्यासारखे असायचे, कारण की आम्ही सगळेजण आदरणीय सारे पाटील साहेबांना आपण सगळेजण मानत होतो आणि एक ऋषितुल्य नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे आपण सर्वजण पाहतो. सारे पाटील साहेब दुर्दैवी या ठिकाणी आपल्यातून निघून गेले आणि संपूर्ण दत्त समूह असेल किंवा या तालुक्याची काँग्रेसची संपूर्ण धुरा आज गणपतराव दादा यशस्वीपणे पुढे घेऊन जातात याचा अभिमान आम्हाला निश्चितपणे नाही. आता दादांनी सांगितलं तर एकच काम तुम्हाला त्यांनी भाषणात सांगितलं, फार काही ते बोलत नाही. आणि मला वाटतं रात्री झोपेत सुद्धा शारपट जमिनीचं बोलतात काय का जरा वहिनींना विचारा. शेतकऱ्यांना विनंती आहे, राजू शेट्टी हा जगला पाहिजे, वाचला पाहिजे. तो राजू शेट्टीसाठी नाही तर समोर बसलेल्या शेतकऱ्यांसाठी तो वाचला पाहिजे. ही भूमिका आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल.
प्रचाराच्यासाठी आणि त्यांना पूर्ण ताकदीनं त्यांच्यासाठी काम करायचा निर्धार करायच्यासाठी हा मेळावा आयोजित केला. मी मनापासून गणपतराव तुम्हाला धन्यवाद देतो की आज मेळावा घेऊन आपण खासदारांना बोलून आम्हाही सगळ्यांना इथे एकत्रित केलं आणि शिरोळ तालुक्यात ही मोठ अधिक बळकट, अधिक घट्ट करून उच्चांकी मतदान शिरोळमधनं खासदारांच्या होम ग्राउंडवर करण्याचा संकल्प केला. यापूर्वी सुद्धा निवडणुका झाल्या, अगदी थेट खासदारांची आणि आमची निवडणूक झाली, त्याला कारणही तशी होती. त्यावेळी आपापली मतं आम्ही मांडत होतो. त्यानंतरच्या काळामध्ये खासदार साहेबांना सगळा विषय लक्षात आला की ज्यांच्या बरोबर आपण त्यांना सत्ता मिळवून देण्याच्यासाठी काँग्रेस राष्ट्रवादीशी संघर्ष केला, ज्या मंडळींना दिल्लीत आणि राज्यात सत्तेवर बसवायच्यासाठी म्हणून शेतकरी संघटना अतिशय जोरदारपणानं प्रयत्नशील करून त्यांना सत्ता मिळवून दिली, ती मंडळी सत्ता मिळाल्याच्या नंतर शेतकऱ्यांना पूर्णपणाने विसरली. केवळ विसरली नाही तर शेतकरी हिताच्या विरोधामध्ये त्यांनी पूर्णपणाने काम केलं, त्यामुळे त्यांची संगत सोडण्याशिवाय गत्यंतर नव्हता. हा निर्णय पहिल्यांदा त्या टोळीमधनं किंवा त्या भाजपबरोबरच्या मित्र पक्षातनं पहिल्यांदा खासदार राजू शेट्टी बाहेर आले. मला तुमच्याशी जमत नाही म्हणून सांगून त्यांना बाहेर आले. ते फार मोठं त्यावेळी पहिल्यांदा या सरकारच्या विरोधी ठामपणानं भूमिका घेऊन बाहेर आलेले ते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे संयुक्त लोकशाही महाआघाडी निर्माण झालेली आहे, त्या महाआघाडीमार्फत त्यातली एक स्वाभिमानी शेतकरी संघटना. एवढ्या सगळ्यांना एकत्रित केल्यानंतर आजच मी वृत्तपत्रामध्ये वाचलं की या माणसाच्या मनामध्ये धडधड वाढलेली आहे, याची संकेत आहे असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. प्रथम पक्षाची भीती निर्माण झालेली आहे आणि म्हणून म्हणजे दुसऱ्याने केली की ते खिचडी आणि यांची महायुती त्यात होतो म्हणून मी सांगतो. तुम्ही निवडणुका लढवताय कुठल्या मुद्द्यावर, तुमचा अजेंडा काय? अहमदाबादमध्ये आमची बैठक झाली आणि आम्हाला वाटलं की काहीतरी नवीन होईल, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गाला लागतील म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर गेलो होतो. पण लवकरच हळूहळू आमचा भ्रमनिरास व्हायला लागला. शेतकऱ्यांना स्वामीनाथनच्या सूत्रानुसार मिळणारा दुप्पट हमीभाव राहिला बाजूला, शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज केलं. 2015 साली त्यांनी लोकसभेमध्ये भूमी अधिग्रहण कायदा आणला, त्याच्यामध्ये दुरुस्तीची गरज आहे अशा प्रकारे जाहीरनाम्यामध्ये आता काँग्रेस पक्षानं आश्वासन दिलं. आता तो कायदा आम्ही अडकून ठेवलेला आहे विधिमंडळात लोकसभेमध्ये, कारण की संयुक्त संसदीय समितीने आम्हाला लावल्या, त्यांची हिंमत होत नाही तो पास करायचा, एवढा विरोध.